सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच पिंगुळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायत आपल्या दारी हा अभिनव उपक्रम एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत विविध उपक्रमांनी राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा शुभारंभ आज भव्य ग्रंथदिंडी मिरवणुकीनं झाला. या दिंडीचा शुभारंभ सरपंच अजय आकेरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. वाचाल तर वाचाल हाच संदेश आज पिंगुळी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायत आपल्या दारी या उपक्रमाच्या पहिल्या शुभारंभ पुष्प भव्य दिंडी सोहळ्यातून देण्यात आला. ग्रंथदिंडीतून चिमुकल्यांनी संतांचा महिमा साकारला होता. त्यानंतर परमपूज्य राऊळ महाराज समाधी मंदिरातील सभागृहात झालेल्या पिंगुळी ग्रामपंचायत आयोजित ग्रामपंचायत आपल्या दारी अंतर्गत पहिल्या उपक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून झाला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अगरवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, पिंगुळी सरपंच अजय आकेरकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे, राऊळ महाराज संस्थानचे उपाध्यक्ष दशरथ राऊळ, शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी सुलभा ठाकूर, विकास कुडाळकर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचं स्वागत सरपंच अजय आकेरकर यांनी केलं. यावेळी पिंगुळीमधील सर्व शाळांचे व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. श्रीदेव महापुरुष वाचनालय आणि ग्रंथालय शेटकरवाडी आणि श्रीदेवी भद्रकाली वाचनालय आणि ग्रंथसंग्रहालय गुढीपूर पिंगुळी, श्रीदेव रवळनाथ वाचनालय, कैलासवासी मधु दंडवते वाचनालय यांना ग्रामपंचायततर्फे अनुदान वाटप करण्यात आलं.
जिल्ह्यातील पिंगुळी ग्रामपंचायतीच्या वतीने दरवर्षी या ग्रंथालयांना आर्थिक सहाय्य केलं जातं आणि त्या.
आपण जसं वागाल तसं मुलं वागतील, परंतु आपण मुलांना काय देतोय याची काळजी घेणं आवश्यक आहे, असं सांगून जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी पिंगुळी ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.
पिंगुळी गावामध्ये मी आता उपस्थित आहे. पिंगुळी ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत आपल्या दारी हा एक विशेष कार्यक्रम सुरू केला आहे. यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती ते लोकांशी बोलून मुलांना, पालकांना, शिक्षकांना किंवा ग्रामस्थांना त्यामध्ये काय सांगता येईल किंवा आपल्याला कसं वागावं, कसं काम करावं या बाबतीमध्ये त्यांचा हा उपक्रम त्यांनी सुरू केला आहे. आजचं पहिलं पुष्प आहे ज्यामध्ये मुलांचा बालपण, मोबाईल आणि त्यांचं वाचन या विषयावरती त्यांनी आज परिसंवाद ठेवलेला आहे. मला वाटतं की हा एक चांगला उपक्रम आहे ग्रामपंचायतीने सुरू केलेला. असा उपक्रम प्रत्येक ग्रामपंचायत केला पाहिजे, पंचायतनी केला पाहिजे. आणि शाळा किंवा मंदिरं, या शाळांच्या पेक्षा मंदिरावर आपण जास्ती खर्च करतो, त्याच्याऐवजी जर शाळांच्यावरती खर्च जास्त करता आला तर मुलांसाठी आपण सोयी चांगल्या देऊ शकतो. मुलांची जी शिक्षणाची आस आहे ते आपल्याला वाढ वाढवता येईल या अनुषंगाने. तर असा प्रयत्न करावा. याचबरोबरीने गावामध्ये उप जे अन्य उपक्रम सुरू असतात त्याच्या त्या बाबतीमध्ये जर ग्रामपंचायत लक्ष घातलं तर आपल्या लोक नागरिकांची सोय आपण करता येईल, आपल्या नागरिकांची चांगल्या पद्धतीने आपल्याला सेवा करता येईल. असे उपक्रम जर राबवले तर मला वाटतं की हा एक चांगला उपक्रम इतर जिल्ह्यात ग्रामपंचायतींनी पण हा सुरू करावा अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
यावेळी तहसीलदार वीरसिंग वसावे, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल, रणजित देसाई, प्रभाकर सावंत यांनी मनोगत व्यक्त केली.
खरं तर खूप छान विषय घेतलेला आहे, त्यामुळे त्यांच्याकडूनच आपण ऐकायचं. तरी दोन तीन गोष्टी मी आपल्यासमोर सांगू इच्छितो किंवा मला व्यक्त करायचं आहे. सर्वप्रथम पालकांची जबाबदारी जास्त आहे. म्हणजे आता ही खूप छोटी मुलं आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना, म्हणजे एखाद्याला जसा गणपती बनवायचा आहे का माकड बनवायचा आहे ते जो कोण बनवणार आहे त्यावर डिपेंड आहे. तसं मुलांना कुठल्या स्टेजला आपल्याला घेऊन जायचं आहे त्यामध्ये पालकाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. कारण पालकच असे आहे की जे पहिले गुरु आहे, त्यांचं अनुकरण मुलं करत असतात. बऱ्याचदा आपण शाळेवर किंवा शाळेला दोष देण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्याला त्यांना दोष देता येणार नाही, कारण अनुकरण हे आपल्या घरातनंच सुरुवात होत आहे. त्यामुळे आता काय होतं, आईवडिलांना डिस्टर्ब नको आहे, मुलांना डिस्टर्ब नको असलं की मुलांना आपण मोबाईल देऊन मोकळं होतो. अगदी लहान मुलं असले तर रडायला लागल्यावर त्याच्या हातात मोबाईल देतो, म्हणजे आपण बिलकुलच विचार करत नाही की त्यामुळे त्याच्या डोळ्यावर काय परिणाम होणार आहे. त्यामुळे पालकांना माझी सूचना राहणार आहे की मोबाईल शक्यतो अवॉइड करा.
जे विषय विशेषज्ञ आहेत त्यांचा पण धन्यवाद करतो की त्यांनी यासाठी आपला अमूल्य वेळ दिला. खरा बघितले तो बघितले तो हा जो उपक्रम आहे तो मुलांसाठी नाही, ते पालकांसाठी पण खूप आवश्यक आहे. कोणी आपला मोबाईल उघडला आणि आपला स्क्रीन टाइम बघितला तर दिवसाचा स्क्रीन टाइम जवळपास कोणाचाही दोन तास तीन तासपेक्षा कमी असणार नाही. काही लोकांचा चार पाच तासपर्यंत जातो. आणि हा जो स्क्रीन टाइम आहे हा काही चोवीस तासाचा टाइम नाही आहे, हे आपला जो काही उपयोगी टाइम आहे. चोवीस तासामधून आपण आपला झोपण्याचा वेळ, आपला जेवणाचा वेळ, आपला इतर आवश्यक जे काही आहे त्याचा वेळ काढला तर जो आपला दहा अकरा तास आपल्याकडे राहतो त्यामधून आपण हे तीन चार तास देतो. तर मला वाटतं की सर्व मुलांसाठी आवश्यक आहे, तसेच पालकांसाठी हा खूप आवश्यक आहे. असेच अवेअरनेस सेशन ते पालकांसाठी पण ऑर्गनाईज करावा. आणि आपला जे काही आहे, असं म्हणतो आपण की जे मुले घरामध्ये बघतायत किंवा आपले आई वडील किंवा शिक्षकांकडे बघतायत तसाच प्रकारचे त्यामध्ये गुण निर्माण होत आहेत. तर सर्व
सहसा ग्रामस्थांना ग्रामपंचायत दारी अनेक वेळा खेपा मारायला लागतात. पिंगुळीबद्दल बोलत नाहीये मी, परंतु अन्य ठिकाणी ग्रामस्थांना ग्रामपंचायत दारी अनेक वेळा खेपा मारायला लागतात, परंतु आपल्या या ग्रामपंचायतीने अत्यंत चांगला असा उपक्रम सुरू केलेला आहे. भविष्यात देखील ज्येष्ठ नागरिक असतील किंवा गावातल्या अन्य जे सर्व समाजातील घटक असतील त्याकरता असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपली ग्रामपंचायत निश्चितपणे घेईल. मगाशी जसं आमच्या सरपंच साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत आमची पिंगुळीची ग्रामपंचायत आहे. लोकसंख्या देखील वाढलेली आहे. कुडाळ शहराचं विस्तारीकरण हळूहळू आपल्या पिंगुळी गावामध्ये झाल्यामुळे आता आपली सर्व समाजातल्या सर्व थरातली लोक या पिंगुळी गावामध्ये राहत आहेत. आणि म्हणून मी आता फक्त एवढंच सांगेन की आजचं सर्व मार्गदर्शन हे मान्यवर करतील. फक्त मुलांना आणि पालकांना विशेष करून सांगेन की आता शाळेचा कुठेतरी परीक्षा होतील, परीक्षा झाल्यानंतर सुट्ट्या पडतील आणि सुट्ट्यांमध्ये ते आपलं जे हरवलेलं बालपण, जे विशेष करून व्यासपीठावर बसलेले किंवा इथे उपस्थित जे पालक आहेत यांनी आपल्या बालपणी ज्या ज्या गोष्टी केलेल्या होत्या, निसर्गाच्या सान्निध्यात राहून ज्या ज्या मजा केलेल्या होत्या, जे खेळ खेळलेलो होतो, उदाहरणार्थ लगोरी असेल, विट्टू दांडू असेल किंवा अन्य वेगवेगळे जे खेळ आपण त्या काळात खेळलो होतो, तशा प्रकारचे पुन्हा एकदा खेळ आपल्या शाळेतले सर्व शिक्षक हे वेगवेगळ्या वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमी आयोजित करतच असतात. त्यामुळे त्यांना मी विनंती करेन की शाळेत सुट्टीमध्ये एखादं असं शिबिर आपण आयोजित करावं. त्या
तसं पिंगुळी गाव एक वैशिष्ट्यपूर्ण गाव आहे, कारण एखाद्या गावाचा विकास असतो तो केवळ नुसत्या इन्फ्राने पुरा होत नाही, मग तर त्याला आध्यात्मिक काहीतरी केंद्र लागतं. परमपूज्य राऊळ महाराजांच्या ऋणीने ही आध्यात्मिक नगरी आहे. सांस्कृतिक इथलं वातावरण खूप चांगलं आहे. सांस्कृतिक विषयामध्ये काम करणारी अनेक माणसं आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक माणसं आहेत आणि जसं सांगितलं की आठ शाळा आहेत, चार वाचनालय आहेत, त्यामुळे सगळ्याच बाजूने आणि राजकीय मंडळी सुद्धा योगायोगाने बरीच आहेत, बरोबर ना विकासजी? तर इतकं सगळं असताना सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी सगळी मंडळी आणि इतका सगळा अमूल्य असा ठेवा असताना या गावाच्या विकासाला कुठलंही बंधन राहणार नाही. म्हणजे आपण सर्वांगाने सर्वांगी आणि सर्वस्पर्शी असा विकास आपण करू शकतो असं.
यावेळी संत राऊळ महाराज कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर स्मिता सुरवसे, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत, ज्येष्ठ साहित्यिक भरत गावडे, प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक रुपेश पाटील, साहित्यिक वृंदा कांबळी, सौ जयश्री चिलवंत, विकास कुडाळकर, वर्षा कुडाळकर, सागर रणसिंग, मंगेश चव्हाण, मंगेश मस्के, अन्वी बांदेकर, शशांक पिंगुळकर, केशव पिंगुळकर, सौ ममता राऊळ, सौ अश्विनी गंगावणे, सौ अंकिता जाधव, नूतन गावडे, ग्रामसेवक राजेश निवतकर, राजन पांचाळ, प्रसाद दळवी, आप्पा सावंत तसंच परमपूज्य राऊळ महाराज सेवा ट्रस्ट, परमपूज्य विनायकण्णा राऊळ महाराज सेवा ट्रस्ट, गावातल्या सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी, ग्रामस्थ, गावातल्या सर्व ग्रंथांचे ग्रंथसंग्रहालयांचे अध्यक्ष, प्रतिनिधी, महिला बचत गट यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पिंगुळीमधील सर्व शाळांचा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. श्रीदेव महापुरुष वाचनालय तसंच अन्य वाचनालयांचा देखील सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक शशांक पिंगुळकर यांनी तर सूत्रसंचालन राजन पांचाळ यांनी, मंगेश मस्के यांनी केलं. सुरुवातीला जिल्हा परिषद शाळा गोंधळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केलं, तर पिंगुळी शेटकरवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केलं. आभार स्वरा काळसेकर यांनी मानले. पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता झाली.